आपण पाहतोय मराठी आणि हिंदीच्या वादावरून हे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं दिसतंय आणि दुसरीकडे आपण पाहतोय मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडलेलं आहे. दिल्लीमध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये हा एक विशेष कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे, जो आपण दृश्यांमध्ये पाहतोय. आणि हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती अभ्यास केंद्र आणि दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराज सामरिक आणि संरक्षण विशेष अभ्यास केंद्र या दोघांचंही उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि नुकतंच हे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडण्यात आलेलं आहे. दुसरीकडे या विद्यापीठाच्या बाहेरून या विद्यार्थ्यांची घोषणाबाजी, संघाचा जो अजेंडा आहे तो आम्ही चालवून घेणार नाही अशा आशयाची घोषणाबाजी या विद्यार्थ्यांकडून होतीये. स्टुडंट्स फेडरेशन ऑफ इंडियाचे हे विद्यार्थी आहेत आणि मराठी हिंदी वादावरून त्यांची ही घोषणाबाजी आहे. त्यांच्या बऱ्याच मागण्या आहेत, आम्हाला कोणतीही जबरदस्ती नको अशा आशयाची प्रतिक्रिया त्यांनी नुकतीच आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांना आता सध्या माध्यमांशी बोलताना दिलेली आहे. आणि दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नुकतंच मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन सुद्धा पार पडलंय. मराठी भाषेला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून देण्यासाठी ही दोन्ही केंद्र महत्त्वाची मानली जातात आणि त्याच पार्श्वभूमीवर आज हे मराठी अध्यासन केंद्राचं उद्घाटन पार पडलंय. मात्र दुसरीकडे ज्या विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांकडे मुख्यमंत्री लक्ष वेधतात का, त्यावर भूमिका मुख्यमंत्र्यांची नेमकी काय असणार आहे, या कार्यक्रमाविरोधात मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे, जी घोषणाबाजी होते त्या विरोधात मुख्यमंत्री काय बोलतात याकडे सुद्धा लक्ष असेल. याचे सुद्धा सगळे अपडेट्स pudhari news तुमच्यापर्यंत देणार आहे. सध्याची ही दोन दृश्य आपण पाहतोय. एस एफ आयच्या विद्यार्थ्यांचं हे बाहेर आंदोलन आणि आतमध्ये जेएनयूच्या विद्यापीठामध्ये सध्या हे उद्घाटन पूर्ण झालेलं आहे. मुख्यमंत्री नुकतेच विद्यापीठातून बाहेर आलेले आहेत, त्यांच्याबरोबर मंत्री उदय सामंत आणि अनेक नेते सुद्धा उपस्थित आहेत. आपण दृश्यांमध्ये पाहतोय. या विद्यार्थ्यांची मागणी मुख्यमंत्री ऐकणार का? बरं, या विद्यार्थ्यांचं म्हणणं काय होतं, आम्हाला कोणतीही जबरदस्ती नको, या संघाचा जो अजेंडा आहे तो आम्ही फॉलो करणार नाही आणि आम्हाला कोणतीही जबरदस्ती केलेली सुद्धा चालणार नाहीये अशा आणि फडणवीस गो बॅक अशा आशयाचे बॅनर, अशा आशयाचे पेपर्स हे विद्यार्थी या विद्यापीठाच्या बाहेर घेऊन उभे आहेत आणि ते जोरदार घोषणा आता विद्यापीठाच्या बाहेर आलेले आहेत. काही अंतरावर हे विद्यार्थी सुद्धा आहेत, त्यांच्याशी मुख्यमंत्री संवाद साधतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. फडणवीसांच्या कार्यक्रमामध्ये कार्यक्रमाविरोधात हे आंदोलन होतं असं सुद्धा बोललं जातं. जेएनयू मधील फडणवीसांचं जे कार्यक्रम होता, जो कार्यक्रम होता त्या विरोधात हे या विद्यार्थ्यांचं आंदोलन आहे.
अरे एकनाथ शिंदे वापस जाओ, अरे एकनाथ शिंदे वापस जाओ.
मुख्यमंत्र्यांच्या आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांची घोषणाबाजी विद्यार्थ्यांची आपल्याला ऐकू येते.
अरे एकनाथ शिंदे वापस जाओ, अरे एकनाथ शिंदे वापस जाओ.
केला जात आहेत आणि हे जे सुरक्षा रक्षक जे आहेत ते या ठिकाणी त्यांना धक्काबुक्की करताना पाहायला मिळत आहेत, कारण हे अशा पद्धतीने या ठिकाणी आत घुसण्याचा प्रयत्न हे विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या ठिकाणी कार्यक्रमाला आलेले आहेत, मात्र इथे जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी प्रोटेस्ट करताना पाहायला मिळत आहेत आणि हे विद्यार्थी आपण पाहू शकतो की आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत, तर या विद्यार्थ्यांना अडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. मोठा प्रोटेस्ट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी जे सुरक्षा रक्षकाचं कडा आहे ते तोडलेलं आहे आणि आपण पाहू शकतात की या ठिकाणी हे विद्यार्थी आता कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचताना पाहायला मिळत आहेत. तर आपण थेट आपण त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या समोर पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थी जे आहेत ते आंदोलन करताना पाहायला मिळत आहे आणि सुरक्षा कडं तोडून ते या ठिकाणी आता पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. तर एकंदरीत जर पाहिलं तर एकीकडे कार्यक्रम सुरू आहे, मात्र विद्यार्थी जे आहे ते या ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी त्यांना जे आहे आता अडवण्यात आलेलं आहे. हे jnu मधील कन्व्हेन्शन सेंटर आहे. कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हे विरोधक विरोध हे विद्यार्थी जे आहे या ठिकाणी विरोध करताना पाहायला मिळत आहे आणि याच कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आतमध्ये सध्या कार्यक्रम सुरू आहे. हे सुरक्षा रक्षक जे आहेत ते या ठिकाणी या विद्यार्थ्यांना अडवताना पाहायला मिळत आहे. तर वेगवेगळ्या ज्या संघटना आहे, खास करून डाव्या विचाराच्या संघटना या ठिकाणी आंदोलन करत असल्याची माहिती इथल्या लोकांनी दिली आहे. मात्र त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर मराठी अध्यासन केंद्र याला आमचा विरोध नाही असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत पाहता या ठिकाणी मोठा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता यामधून हे विद्यार्थी आत जातात की त्यांना इथे थांबवलं जात आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं आता मोठ्या प्रमाणात इथे घोषणा जी आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
इथे जरा गोंधळ सुरू आहे,
jnu मध्ये फडणवीसांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. विद्यापीठाच्या बाहेरची ही दृश्य आपण पाहतोय, थेट दिल्लीमधून एक्सक्लुझिव्ह दृश्य. आणि नुकताच फडणवीसांचा कार्यक्रम पार पडला, उद्घाटन झालं आणि त्यानंतर आता फडणवीसांविरोधात ही घोषणाबाजी होतीये. devendrafadnavis गो बॅक अशा आशयाचे बॅनर्स आणि अशा आशयाचे पेपर्स घेऊन हे विद्यार्थी आलेले आहेत.
करताना पाहायला मिळत आहेत. तर हे सुरक्षा रक्षक यांना या ठिकाणी अडवण्याचा प्रयत्न जो आहे तो करताना पाहायला मिळत आहेत. मात्र जे सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या ताकदीसमोर हे विद्यार्थी धक्के मारताना पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने हे लोक जे आहेत मोठ्या प्रमाणात घोषणा देताना पाहायला मिळत आहेत आणि देवेंद्र फडणवीस वापस जाओ असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र आजचा कार्यक्रमाला त्यांचा विरोध जो आहे तो नाही, तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं माशाच्या विरोधाच्या संदर्भामध्ये कथितरित्या जो विरोध केला जात आहे त्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे. जनसुरक्षा कायदा जो महाराष्ट्रामध्ये विधेयक पास झाले त्याला त्यांचा विरोध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. कुणाल कामरा याने जी टीका केली होती त्याच्यानंतर त्याच्यावरती स्टुडिओ जो तोडला गेला त्याच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रात जे कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात कथितरित्या प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्याला या विद्यार्थ्यांचा विरोध आहे असं त्यांचं या ठिकाणी म्हणणं आहे.